चला आज आपण मस्त खीर बनवणार आहोत. आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार सुरू आहेत, त्यामुळे देवीला खीरीचा नैवेद्य दाखवला जातो. देवीला खीर अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हा नैवेद्य देवीला दाखवला जातो. त्यामुळे मी आज तुम्हाला ही खीर कशी बनवायची याची रेसिपी सांगणार आहे. अत्यंत साधी सोपी रेसिपी आहे. चला पाहूया आपण कशी बनवायची. इथे मी अर्धा लिटरला थोडंसं जास्त म्हणजे 650 ml दूध तापत ठेवलेलं आहे. दूध हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे आणि इकडे दुसऱ्या पातेल्यामध्ये मी खीरीचे शेवई भाजण्याकरता इथे घालून घेतले आहे 2-3 चमचे एवढे साजूक तूप. हे तूप छान गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये रवा आणि शेवई घालून घ्यायची आहे. रवा आणि शेवई मस्त तुपामध्ये ब्राऊन रंगावर भाजून घ्यायची आहे. गॅस मंद ठेवायचा आहे, गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. रवा आणि शेवई मस्त खमंग भाजली की त्यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे आहे आवडीनुसार. मी इथे काजू, बदाम, मनुके आणि थोडेसे चारोळे असे ड्रायफ्रूट इथे मी घातलेले आहेत. ते मस्त मी इथे या शेवयांबरोबर परतून घेणार आहे. शेवई थोडीशी परतल्यानंतरच ड्रायफ्रूट टाकायचे आहे, नाहीतर ते करपून जातील. इथे माझं दूधही छान उकळलं आहे. दुधाला तुम्ही पाहू शकता इथे दुधाला मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि इकडे आपले ड्रायफ्रूटही छान मस्त खमंग असे परतून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता ते दूध आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. दूध सावकाश ओतायचं आहे, नाहीतर अंगावरती उडू शकतं. हे सगळं दूध इथे मी असं ओतून घेणार आहे. दूध ओतून हे छान मिसळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त असं मिसळून घेतलं की याला एक 5 मिनिट असंच उकळून द्यायचं आहे, जेणेकरून आपली रवा आणि शेवई मस्त अशी शिजली जाईल. तुम्ही पाहू शकता 5 मिनिट झालेले आहेत. मी इथे 5 मिनिटं खीर मस्त उकळून घेतलेली आहे आणि थोडीशी घट्टही झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता इथे खीर कशी घट्ट झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये रवा त्यासाठीच घातलेला आहे. रव्यामुळे खीरीला मस्त एकसंधपणा येतो आणि मस्त क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे रवा थोडासा घालायचा आहे. 2 चमचे रवा मी इथे वापरला होता आणि अर्धी वाटी एवढी शेवई. हे प्रमाण 600 ml खिरीसाठी व्यवस्थित आहे. इथे खीर मस्त माझी उकळून झाली आहे. त्यानंतर मी इथे घातलेली आहे एक मोठी वाटी भरून साखर आणि थोडीशी वेलची जायफळची पूड घालायची आहे. हे सगळं मस्त असं मिसळून घ्यायचं आहे आणि साखर विरघळण्यासाठी 1-2 मिनटं पुन्हा याला उकळून घ्यायचं आहे. खूप जास्त उकळी नाही टाकायची, कारण की तुम्ही जास्त उकळलं तर मग खीर फुटू शकते. 1-2 मिनिटात मी इथे गॅस बंद करून घेतलाय आणि तुम्ही इथे पाहू शकता आपली खीर मस्त तयार झालेली आहे.
ही खिरीची रेसिपी मी अगदी झटपट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की रेसिपी कशी झाली आहे.